आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Udgir तालुक्यातील अवलकोंडा येथे अंगणवाडीत साप आढळून आल्याची घटना 18 जून रोजी सकाळी घडली. या घटनेमुळे बालकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. अंगणवाडीत येणाऱ्या लहान मुलाचे काही बरे वाईट झाल्यास याला जबाबदार कोण, असा सवाल गावातील महिलेने उपस्थित केला आहे. अवलकोंडा येथे एकूण 3 अंगणवाड्या असून तीनही अंगणवाडीमध्ये मुलांना पिण्याच्या पाण्याची सोय नाही. मुलांसाठी अंगणवाडी सेविकेला पाणी बाहेरून आणावे लागत आहे, असाही प्रश्न गावातील महिलांनी उपस्थित केला आहे.
6 वाजून 10 मिनिटाला मी साप पाहिलो आणि मारलो, बालवाडीमध्ये मारलो. लेकरं लहान लहान होते त्या टायमाला, कोणी बी नव्हते बालवाडीचे कर्मचारी.
आज अवलकोंडा गावामध्ये अंगणवाडीमध्ये लहान लेकरांमध्ये शिकत असताना, मॅडम असताना खूप मोठं जनावर निघालेलं आहे आणि खूप मोठा साप निघाल्यानंतर आरडाओरड झाल्यानंतर गावातील नागरिकांनी येऊन त्या सापासला मारले. पण ह्या अंगणवाडीमध्ये अख्खा उन्हाळा गेला, एक थेंब पाणी नाही. 5 वर्ष निघून गेले, पण लहान लेकरांना पियाला सुद्धा पाणी नाही. याचे जमीनदार ग्रामसेवक आहे का कोण आहे? असे मोठे मोठे खड्डे आहेत तिथे. लहान लेकरं जर पाण्या पावसामध्ये जर इथे पडले गेले तर जागीच मरून जातील. पण याचा विचार कोण करणार आहे? इथे वादच वाद निर्माण होत आहे अंगणवाडी या विषयावरून.